नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या दोन तीन दिवसात तुमची ऊर्जा कशी असणार आहे, काय मार्गदर्शन आहे. नाईन ऑफ कप, तुमची इच्छा कोणती तरी पूर्ण होतीये या दोन तीन दिवसात. सिक्स ऑफ कप, खूप सारं प्रेम तुम्हाला मिळत आहे. जुन्या माणसांशी, जुन्या व्यक्तींशी तुमची भेट होत आहे. फाय ऑफ वँड, हे कार्ड हे कार्ड सांगतंय की खूप साऱ्या इच्छा आहेत तुमच्या आणि त्यामध्ये नेमकं काय करावं ह्यामध्ये थोडेसे तुम्ही अडकलेले आहात. फाय ऑफ सॉर्ड्स, पाहूया की ही तुमची स्थिती आत्ताची आहे की आधीची आहे. आपल्याला हे सगळं बाकीच्या कार्ड्स वरून लक्षात येईल. ही तुमची स्थिती बहुधा आधीची आहे. आपण अजून कार्ड्स घेऊ जेणेकरून आपल्याला नेमकं कळेल काय आहे. येत the Hermit, Page of Pentacle, Temperance, Ten of Swords, Nine of Swords. Bottom of the डेकचं card आहे Strength card. Bottom of the डेकचं card आहे स्ट्रेंथ कार्ड. हे कार्ड सांगतंय की तुम्ही साहसी बनत आहात, तुम्हाला तुमची क्षमता कळलेली आहे आणि त्या क्षमतेचा योग्य वापर करून तुम्ही साहस दाखवताना दिसत आहात. म्हणजे परिस्थिती कितीही अवघड असली तरी तिला तुम्ही शांतपणे हाताळत आहात. खूप अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही स्वतःला त्या योग्य करत आहात आणि कोणताही त्रास न त्रासदायक असं न होता, म्हणजे त्रस्त न होता, अवघड गोष्टी आहेत तर त्यांचा स्वीकार करून तुम्ही त्या शिकून वगैरे त्यामध्ये तुमच्यामध्ये बदल आणत आहात आणि तुमचा विश्वास त्या अनंताच्या शक्तीवर आहे. ईश्वरावर तुमचा विश्वास असल्यामुळे आणि शिवाय स्वतःची काय क्षमता आहे, तुम्ही काय करू शकता याची नेमकी जाणीव तुम्हाला असल्यामुळे तुम्ही अवघड परिस्थितीला व्यवस्थित हाताळताना दिसत आहात. आपण पाहतोय येत्या दोन तीन दिवसात तुमची ऊर्जा कशी असणार आहे. तर ही द हर्मिटचं कार्ड आणि नाईन ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की काहीतरी अशी गोष्ट होती जिचा तुम्ही शोध घेत होतात, म्हणजे एखाद्या गोष्टीचा सखोल अभ्यास करत होतात किंवा एखादी गोष्ट तुम्हाला कळत नव्हती, येत नव्हती, तर तिचा पिच्छा पुरवून तुम्ही ती गोष्ट कशी जमेल आपल्याला, ती कसं करता येईल आपल्याला, याबाबत खूप खूप शोध तुम्ही घेत होतात, तर त्यात तुम्हाला यश मिळत आहे, ती तुमची इच्छा पूर्ण होत आहे, तुमचा आत्मविश्वास वाढताना दिसत आहे.
पेज ऑफ पेंटॅकल आणि त्याच्या पुढे सिक्स ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की जिथे कुठे तुम्ही काहीतरी नवीन शिकत होतात किंवा काहीतरी नवीन तुम्ही सुरुवात केली होती, ही आर्थिकदृष्ट्या काहीतरी अशी सुरुवात तुम्ही नवीन केलेली होती ज्यामध्ये तुम्हाला चांगल्या बातम्या मिळणार आहेत. येत्या दोन तीन दिवसात लोकांचं प्रेम तुम्हाला मिळताना दिसत आहे. इथे एकंदरीत कपची ऊर्जा आणि सॉर्टची ऊर्जा जास्त आहे. कपची ऊर्जा सांगते की तुम्हाला भरपूर प्रेम मिळतंय, तुमच्या इच्छा पूर्ण होत आहेत आणि ही जी सॉर्टची ऊर्जा आहे ती तुमची जुनी आधीची ऊर्जा असू शकते, कारण सुरुवातीचं आणि शेवटचं कार्ड जे आहे ते सांगतंय की तुम्ही आता वाईट अवस्थेमधून एका चांगल्या स्थितीमध्ये आलेले आहात. टेम्परन्सचं हे कार्ड आणि फाय ऑफ वेंड्सचं हे कार्ड सांगतंय की जिथे कुठे तुम्ही काहीतरी वेगळं निर्माण करत होतात, स्वतःचा एक वेगळा ठसा किंवा काहीतरी नवनिर्मिती जिथे तुम्ही केलेली होती तिथे खूप सारी स्पर्धा आहे. तुम्हाला त्या स्पर्धेमध्ये स्वतःला घडवायचं आहे. तुम्हाला जर आत्ता असं वाटलं की आपण अडकलेलो आहोत, आपल्याला जमणार नाही, तर तुम्हाला त्यातून स्वतःला घडवायचंय. येत्या दोन दोन तीन दिवसातली आपण ऊर्जा पाहतोय तर आपल्याला इथे लक्षात येतंय की या स्पर्धेमध्ये तुम्ही उतरताना दिसत आहात. टेम्परन्सचं हे कार्ड सांगतंय की ब्रह्मांडीय आशीर्वाद तुमच्या बरोबर आहेत, तुम्ही वेगळं काहीतरी करायला जात आहात आणि त्यात तुम्ही एका स्पर्धेमध्ये उतरलेले आहात जिथे खूप सारी माणसं आहेत असं तुमच्यासारखं काम करणारी, खूप स्पर्धा आहे आणि तिथे तुम्ही यशस्वी होताना दिसत आहात, कारण तुमचं इथे भय संपतंय, तुम्ही निर्भयपणे पुढे जात आहात. म्हणजे जे काही तुम्ही करत आहात त्यात जर तुम्हाला आधी आत्मविश्वास तेवढा नव्हता तर इथे तुम्ही जो अभ्यास केलाय, त्याबाबत जो शोध घेतलाय, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढलाय, लोकांचं प्रेम तुम्हाला मिळतंय. आणि ही जी नकारात्मक ऊर्जा होती की मला हे जमणार नाही, खूप स्पर्धा आहे, मी कसं काय करणार, तर त्याचा अंत होतोय. आणि ह्या स्थितीवर म्हणजे तुमच्या भावना ज्या तुम्हाला त्रास देतात की तू नाही करू शकत, असे जे विचार नकारात्मक आपल्याला आपल्याच विरुद्ध जे उभे राहतात त्यांच्यावर तुम्ही विजय प्राप्त करत आहात, त्यांना तुम्ही सडेतोड उत्तर देत आहात. किंग ऑफ कप आणि नाईन ऑफ सॉर्ड्स हे कार्ड सांगताय की जिथे कुठे तुम्ही आधी अतिविचार करत होता एखाद्या गोष्टीचा की हे कसं काय जमणार, तुम्हाला झोप लागत नव्हती, तुम्ही खूप त्याच त्याच गोष्टींचा विचार अतिविचार करत होता, त्यामुळे तुम्ही त्रस्त होता, तुम्हाला कळतच नव्हतं की पुढे काय होणार आहे, तुम्हाला ही चिंता होती की कसं काय पुढे होणार आणि अनेक विचार तुम्हाला त्रस्त करत होते आणि पुढच्या गोष्टींना सकारात्मक दृष्टीने पाहण्याची ऊर्जा त्यावेळी तुमच्याकडे नव्हती, पण आता तुम्ही सकारात्मक आहात. तुम्हाला तुमची अंतर्ज्ञान शक्ती योग्य मार्गदर्शन करताना दिसते. तुम्ही इतरांना समजून घेत आहात, इतरांच्या भावनाही समजून घेत आहात आणि वास्तव सुद्धा पाहत आहात. त्यामुळे तुम्हाला वास्तवाचं सुद्धा भान आहे आणि तुमच्या भावनांवर तुमचं नियंत्रण आहे. शिवाय तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला भ्रमित स्थितीमध्ये ठेवत नसून तुम्हाला मार्ग दाखवत आहे. तुमची अंतर्ज्ञान शक्ती आता तुम्हा तुम्ही स्वतः संतुलित असल्यामुळे आता तुम्ही अतिविचार नाही करत आहात, त्यामुळे भ्रमित स्थिती दूर झालेली आहे आणि तुम्हाला योग्य काय अयोग्य काय ह्याचा निवाडा करता येतोय, योग्य मार्ग निवडता येतोय आणि इतरांना सुद्धा तुम्ही समजून घेत आहात. पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. तुमच्यासाठी मार्गदर्शन हे आहे की ज्या गोष्टी आधी घडून गेल्या तुमच्या बाबतीत काही नकारात्मक विचार जे होते, जे तुम्हाला आधी खूप त्रस्त करत होते, त्यावर तुम्ही मात केलेली आहे. तुम्ही आता सकारात्मक झालेले आहात. येत्या दोन तीन दिवसात सकारात्मक होताना दिसत आहात. पण आता तुम्हाला मार्गदर्शन हे आहे की जर काही नकारात्मक विचार तुमच्या मनात येत आहेत की माझं कसं होणार पुढे किंवा मी कसं काय करणार, खूप स्पर्धा आहे, तर तिथे तुम्हाला ती नकारात्मक ऊर्जा दूर करायची आहे आणि विश्वास ठेवायचा आहे स्वतःवर, अंतर्मुख व्हायचंय, ध्यान करायचंय, जेणेकरून तुमचा विश्वास स्वतःवरचा वाढेल आणि हा जो संघर्ष मग तुमचा संपून जाईल.
नाहीतर जर तुम्ही स्वतःवरच जर विश्वास ठेवला नाहीत की मी हे करू शकतो, तर मग तुमची ही नकारात्मक ऊर्जा तुम्हाला त्रस्त करू शकते. म्हणून तुम्हाला स्व स्वतःबाबत सकारात्मक अधिक होणं आत्ता महत्वाचं आहे. येत्या दोन तीन दिवसात तुम्ही होतच आहात सकारात्मक, ही कार्ड सांगतायत. पण आत्ता जर थोडीफार नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनात असेल तर ती तुम्हाला दूर करण्यासाठी स्व स्वतःशी एकरूप व्हावं लागेल, ध्यान करावं लागेल. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.